मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती भाग 3 मधील Vachanpath 3 पाहणार आहोत. पान क्रमांक आहे 11. चला तर मग पाहूया Vachanpath 3. Vachanpath 3 मध्ये पहा, चित्र आणि वाक्य दिलेलं आहे. शिक्षकांच्या मदतीने चित्रांच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य तयार कर व वाच. तर आज आपण वाक्य तयार करूया. पहिलं आहे, गावाजवळ ओढा होता. चित्र बघा, ओढ्याचं चित्र आहे आणि वाक्य असं होईल, गावाजवळ ओढा होता. दुसरं वाक्य पाहूया, ओढ्यात मासे होते. चित्रामध्ये बघा, ओढा दिलेला आहे आणि पुढं त आहे, तर आपण लिहूया ओढ्यात मासे होते. तिसऱ्या वाक्यामध्ये पहा, माशांचे चित्र दिलेले आहेत 3. मासे फार चपळ होते. वाक्य असं होईल, मासे फार चपळ होते. 3 चित्र माशांचे दिल्यामुळं त्याला मासे म्हणावं लागेल, अनेक वचन. पुढचं चित्र आहे राजूला, पुढं माशांचं चित्र आहे, राजूला मासे पकडायचे होते. वाक्य असं होईल, राजूला मासे पकडायचे होते. पुढच्या वाक्यामध्ये चित्र नाही आहे तरी वाक्य वाचूया आपण. पकडता पकडता तोलच गेला. आणि त्याच्या पुढचं वाक्य आहे, 3 चित्र माशांचे असल्यामुळं माशांबरोबर ओला झाला. राजूचा पकडता पकडता तोल गेल्यामुळं तो काय झाला, पाण्यात पडला आणि माशांसारखाच तो पण ओला झाला. म्हणून वाक्य येईल, माशांबरोबर ओला झाला. शेवटचं वाक्य आहे, मग दोघांनाही हसू आले. या वाक्यामध्येही चित्र नाही, वाक्य जसंच्या तसं पाहून लिहूया. मग दोघांनाही हसू आले. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.